आणि इथं पाहू शकता, इथं दुश्मन येतो का नाही हे करण्यासाठी ही छोटीशी दिवार केलेली आहे. असा हा विजयदुर्ग आपल्या महाराष्ट्राचे एक शान आहे. सिंधुदुर्ग बरोबरच हा विजयदुर्ग हा जलदुर्ग आहे. परकीय आक्रमण थांबवण्यासाठी हे महाराजांनी तयार केलेलं आहे. येथील सांडपाणी और इतर पाणी जाण्यासाठी ही व्यवस्था बघा त्या काळची. हे छोटे छोटे असे हे पाहणी करण्यासाठी केलेले आहेत. चला आपण वर जाऊ. चला आपण मुख्य प्रवेशद्वाराकडे जात आहोत. हा हा मुख्य प्रवेशद्वार आहे या विजयदुर्गचा. पाहू शकता कसा हा द्वार आहे. पाहू शकता इथे इथे असा देवघर टाईप किल्ला आहे. इथे एक घंटा तयार केलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हा देवारघर
पाण्यामध्ये आहे. पाण्यामधून एंट्री कुठूनही होत नाही, पाण्यामधून किल्ल्यामध्ये येता येत नाही. महाराजांच्या ताब्यामध्ये ज्यावेळी किल्ला आला, केलं की ह्या खाडीमध्ये खाली अशा दगडांचं अस्तरीकरण केलं. त्याच्यामुळं काय झालं की किल्ला खूप सुरक्षित झाला. कसा सुरक्षित झाला की जे इंग्रजांच्या किंवा ह्याच्या बोटी होत्या त्या मोठ्या होत्या आणि त्या बोटी त्या ह्याचं खाडीत आत घुसल्या की त्या खाली दगडाला आपटून फुटून जायच्या आणि त्याच्यामुळं अजिंक्य राहिला किल्ला महाराजांच्या काळामध्ये, जिंकता आला नाही. नंतर तो असं फितुरीनंच इंग्रजांनी घेतला गेला, असं झालेलं आहे. परंतु महाराजांच्या काळामध्ये तो किल्ला त्यांनी चांगल्या पद्धतीने बेबुतीकरण करून चांगला हे केला. महाराजांनी बांधलेला किल्ला मात्र उद्या आपण बघणार आहे सिंधुदुर्ग. हा काय महाराजांनी बांधलेला किल्ला नाही.
हे बघू शकता तुम्ही, दारुगोळ्याचे कोठार आहे इथे. आणि इथे भुयार आहे. परकीय आक्रमण जर झाले तर त्यात त्यापासून वाचून वाचायचं असेल तर हे भुयार खूप उपयोगी पडतं. चला आपण वरती जाऊन व्ह्यू बघू. असा सुंदर व्ह्यू इथून तुम्हाला दिसू शकतो. असा हा अप्रतिम किल्ला खूपच बघण्यासारखा बघण्यासारखा आहे. हे बघ बघू शकता, उंच उंच तटबंदी असलेला हे किल्ला आहे. हे बघा किती उंच तट तट तटबंदी आहे ते.
चला आपण पुढे जात आहोत. तुम्ही पाहू शकता सनसेट व्ह्यू किती अतिशय म मनाला मुग्ध करणार आहे. आणि आपण बघायला जात आहोत विहीर. विहीर टाईप आहे, काय आहे जरा बघूया आपण जाऊन ते. हे महाराजांची मूर्ती आहे, ही देवीची मूर्ती आहे. आपण बघायला जाऊया.
विहीर विहीर
थोडं पाणी साठवायचं पावसाचं.
काय लय झाड दगडानं बांधलंय बघ.
पाहिजे.
हा
पुढच्या वर्षी पाऊस येतो परत.
हा भरपूर मोठे पायऱ्या केल्यात बघा आता त्याला.
हे आत्ता करायला म्हणजे जमत नाही असं.
हा
आत्ता करायला म्हटलं ना जमत नाही काय काय लोकांना.
आता असलं कोण करणार दगडांचं बाबा असला दगड कुठले आणायचे असले?
हां,
हा
कौलं सुद्धा
कुठे?
तेव्हा खाली खाली
हा खाली कुठे?
तिथे घर होतं पळायचं त्याला.
तिच्या खाली तळाला घातले ती कौल आहे ते.
ते म्हणतात कौलं नाहीत ते,
हा.
फरशा दिसतात ते, फरशा आहेत ते कसले तरी.
दगडाला
दगडानच असं ते हे काय तयार केलं.
हां,
केले ते कसं केलं असेल आता तरी बघा. स्लॅब टाकल्यासारखं.
चला आपण वर जाऊ.
आणि हे आणि हे
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
आणि परत एकदा सनसेट परत एकदा सनसेट
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास. ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा.